हॅलो गाईज, तर आज आम्ही आलो आहोत Farmhouse ला आणि आम्ही पोहोचले पोहोचले सगळी निघलेत. इथे जेवणाची तयारी चालू आहे. हा ब्रुनो आणि बाकीची सगळी तयारी करते, मावशीसा वगैरे तयारी करतात जेवणाची. तिथं तुम्हाला घेऊन जाते, चला. आणि हा आमचा
बारका काटता.
देते. आणि गाईज इथे जेवण चालू आहे, मी दाखवते. इथे भात भात ठेवलाय आणि याच्यात मटण आहे आणि भरपूर काय आयटम आहेत, तुम्हाला पुढं पण बघायला भेटतील. मम्मी बस झाला, दुसरं काय नाही बोलायचं आम्हाला.
मंथन Farmhouse ला आलेले आहे.
तेव्हा दीदी काय करते पुढे?
आले आले आई कपडे चेंज केलेत आणि डायरेक्ट पाण्यात घुसलेत.
ए ओला ऐका हाय ऐका.
काय झालं माझ्या बुबीला?
बसलाय.
दी तू नाही जेवण बनवत आहे?
नाही, आज सुट्टी घेतली मी. मी जास्त काय करणार नाही, फक्त एक बिर्याणी आणि मॅरिनेशन वगैरे करून देणार आहे बस. मी घेतला तर सगळं माझ्या अंगावर पडेल. एन्जॉय करायचं मला.
कधी करणार आहे? इतकं सगळं करण्यामध्येच तुझा दिवस जाणार आहे.
चालेल, संध्याकाळी एन्जॉय करणार. आता उन्हा ऊन किती, सावली असली तरी पण ऊन लागतोय गरम, त्यामुळे नको आता.
ऊन तर खूप आहे. ओके,
नको. मम्मी पातळ तेव्हा ते स्लायसर आणलाय बघ तो, त्याने कापलं तर
हे दीदी सर्वांना इन्स्ट्रक्शन देते.
हा
ए उजा, तुझी दोन्ही पोरा गेली पोहाला
मग जाऊ दे, मी नंतर जाणार आहे.
का? ती आल्यानंतर
आधी जेवण, मग आधी पोटोबा ना मग
विठोबा. मलाच येते का इथं म्हण, बाकी कोणाला नाही येते? हा, I am the smartest girl.
चुरा चुरा.
हे बघा, इथे मावशी चेअर्स वगैरे लावतीये. आता जेवायला इथे बसू सर्वजण मस्तपैकी. खूप छान व्ह्यू आहे इथं.
आपल्या पत्रावल्या पत्रावल्या ह्याच्यावर नाही हा,
पत्रावल्या वगैरे काय
मोठ्या खुर्चीवर ठेवा,
मोडक्या मोडक्या खुर्चीवरती. वा, ही खुर्ची मोडलेली आहे.
त्याच्यावर वजन नको आहे. आता आम्ही किती अरेंज केलेली आहे, जेवणाची आमची सोय केलेली आहे.
तिथे मेन खुर्चीवरती मी बसणार. आता अजूनही बघा तर ही लोक अजूनही पाण्यामध्ये पोहतात.
दोन मिनिटं.
हार्दिक, तू नुसतं पाणी उडवा आमच्यावरती. या जेत या. मामी, चारवी काही निघ नाही आज.
हो, आज इथंच बस.
इथे असती. बाय, जेवायचे चल. चारू बिलकुल येत नाहीये ती, थोडस काढायला बघते तर. दीदी रागात आहे. दीदी काय आला?
काय नाही ग, पडतील ती पटकन एकदाच.
मी पडली आता ऑलमोस्ट.
आता जेवायचं, भूक लागले. बघूयात आपण.
दीदी थोड्या वेळाने पुढे पुन्हा रेडी होणार आहे फोटोज काढण्यासाठी. अशी बोलत होती, पण आता बघू, आता बघूयात.
अवतार आता अवतार बघा.
<laughs>
कंटाळा आलाय भरपूर. आधी एक आधी पोटात काहीतरी जाऊ दे, मग बोलूया.
मावशीचा डायलॉग काय?
हा, आधी पोटोबा मग विठोबा.
हा, ये देखो, इनको देखो, इनको कोई तो देखो,
सगळे सगळे बदला कपडा.
इनको कोई तो देखो, कितना पसीने से लथपथ दुखी है आत्मा.
हो दुखी आत्मा.
सगळ्यांसाठी जेवण बनवतीये. यार मम्मा, किती वेळ लागेल? भूक लागले. हे बघा किती सही वाटते. ओ my God. आणि ते बघ, हे कशासाठी कांदा?
बिर्याणी.
बिर्याणी कधी बनणार आहे?
संध्याकाळी.
संध्याकाळसाठी.
संध्याकाळी सं हा, संध्याकाळी भरपूर आयटम आहे.
आता प्रिपरेशन चालू आहे. हम्म. आता प्रिपरेशन आतापासून सुरू केले, म्हणजे नंतर एन्जॉय करायला. मामी, चारू कशी निघली? हा.
आणि नंतर परत आम्ही पोहणार आहोत.
आवी मान. हार्दिक, काय पाहिजे तुला?
ती बोलली का चारवीला माझी कलेजी काढून का? मी बोललो कवटी दे ना तुझी सरळ ती.
हा, ती कवटी सरकत असते हिची. सो हे बघा, दीदी आलेली आहे जेवायला.
तीच बोलली माझा ब्लॉग काढ.
दीदी.
म्हणजे बरं रस्ता टाक.
<laughs>
मी बोललो की यांचा घेतली का व्हिडिओ, माझा घ्या, असं नाही बोलत आहे मी.
का पिसलं होतं तिला?
रियालिटी.
पूजा ताईचा यो लालूला.
एक नंबर बोल.
भाई, तुने ढेकर दिले ना आता पाच मिनिटं आधी, तरी पण खाताय.
मग हा, मग तो जेवतो. एक भाकर झालेली आहे आमची.
मी मी एका भाकरीमध्ये माझा भागला, तुझा का नाही भागत आहे?
मग मी एक भाकरी खाल्ली. बोल तू.
लागते का, लागते का काय? इथं आहे का?
दाखव मला बॉडी से.
नाही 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 नाही. झालंय जेवण? कसं झालंय?
इकडे सांगा ना.
मस्त झालंय. माझ्या मम्मीने बनवलंय, तुझ्या मम्मीने नाही बनवला.
मस्त बनव, मस्त बनवलाय. मम्मीने मसाला टाकलाय बोल.
ए मामी, ए मामी, कसं जेवण झालंय?
तुम्ही खाल्लं तरी का?
हो,
हा, तू सांग.
तिखट झालंय पण गोड.
तिखट झालं पण गोड, तिखट झालं पण गोड झालं.
झालंय पण
याला म्हणतात साठलेली पोरं.
आणि तुला काय बोलायचं मम्मीच्या जेवणवरती?
चांगलं आहे.
तुला तर मम्मीचं जेवण पटत नाही.
आज काय माहिती कसं काय चांगलं झालं.
आज कसं काय चांगलं झालं. थांब, मम्मीला नाव सांगते.
का सांग.
आईच्या घरनं आलेली म्हणून तिथनं वाटण तिथून आणलंय ना सगळं.
आणि शिकले.
आईचा वाटण आणला. गेल्या वर्षी आईचा मटण आणला, या वर्षी आईचा वाटण आणला.
मावशीचा मटण कसं झाला विचार.
ए, मावशीचा वाटण.
अजून अं, मी जेवलेली नाही, नंतर सांगणार आहे आता.
हा, ठीक आहे, चालेल.
जेव्हा मला चांगला लागेल चांगला सांगेल, वाईट झाला असेल वाईट सांगेल.
चारवी, हाय. ये ये लवकर ये इकडे इकडे. काय झाले?
काय? तर गाईज, आम्ही कधीपासून पाण्यामध्ये आहोत. व्हिडिओ काढायला भरपूर म्हणजे भरपूर कमी भेटत आहे आणि कधीपासून फोटो काढत होतो. आता रिओ प्यायला घेतल्यात. सगळी ज्याच्या त्याच्या ह्याच्यात बिझी आहेत. हे बघा चारवी.
ओळा ओळा. गणपती बाप्पाचं विसर्जन झाला. हे बघा, इथं दीदी आहे ना चिकन पकोडे तलते. पकोडे ए पकोडे.
आणि तू कधीपासून पाण्यात होती तर मी तिथं बिर्याणी पण बनवून ठेवली. फक्त रेडी आहे, फक्त दम द्यायचा बाकी आहे त्याला.
Let me check किधर है. ओपन कर.
बिर्याणीचा.
काय आहे? चिकन आहे. ओके, भात.
चिकन आहे, तो राईस बनवून ठेवलाय.
ओके, अजून बनणं बाकी आहे. हे खूप काय चालू आहे सर्व काय.
चिकन पकोडे झाले, ते झाले का मग प्रॉन्स कोळीवाडा आहे.
ओ my show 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 show.
Okay, nice. आज खूप काय
आणि तंदुरी पण आहे, चिकन तंदुरी, ती मॅरिनेट करून ठेवली, ती पण रात्री.
तू मला एक गोष्ट सांग, ऐक ना, तू मला एक गोष्ट सांग, इतका काय बनवायचं, ठीक आहे, आणि इतका काय खाणार आहोत आपण, गेम्स कधी खेळायचे?
म्हणजे बरंच काही आहे, बरंच काही आहे. ओके.
टाइम भेटणार आहे आपल्याला? सगळं खाण्यामध्येच जाईल.
मधीच गॅप गॅप मधीच गॅप भेटेल ना, त्यात फील करून टाकू गेम्स आहे.
आयुष्यावर
येस.
ते बघ, तो माझ्याकडे बघतोय. बघी बघी, अजून पाण्यातून उतरत नाहीयेत. टुन्नू निघला आमचा. टुन्नू
म्हणून निघला दमला तृणू.
टुन्नू सकाळपासून आहे, सगळ्यात जास्त टुन्नू पोहलाय ना टुन्नू.
मग
आता बिचारा गप गप बसलाय, दमला तो, आता झोप आलाय त्याला.
दमला तो आता.
हा?
ये देखो, ये देखो, डुबती आत्मा.
मला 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 घे.
Guys, just look at the view. Like आता हे आणखी जेव्हा रात्र होईल, हे लाईट वगैरे लागतील तर इतका सुंदर दिसेल ना हा. हे बघा.
आठ लाख
बत्या ना बाला बिलाला.
मोठे
दादा थंडा दे इकडं.
मोठे पुढे.
जी डोले टाका, <laughs> दिसतात बरोबर.
अर्धी एकदा करून दाखव.
म्हणजे तुझा हात काढ ना.
हे कालो करतो.
हे डीजे पम्या, बायांचं गाणी वाज.
गाईज, आम्ही आत्ताच परत भिजून आलेले आहेत.
हे देखो.
परत परत जाऊ, परत परत जाऊ, जोपर्यंत कंटाळा नाही तोपर्यंत परत परत जाऊ.
आणि इकडे बघा, यांनी टॉवर टॉवर उभा केलाय रिओचा. आणि आता credit goes to this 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 guys.
आम्ही चौघ.
हे चार. तू नाही, तू नाहीयेस.
आणि गाईज, हा जो टॉवर बघताय तो फक्त एका बॉक्स मधला. एक बॉक्स ऑलरेडी आम्ही फिनिश केलेला आहे.
मामा.
बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो दिसतोय साधा भोला.
तुमचा केक कधी होईल? Birthday to you, happy birthday. मार.
The next day.
Bruno. तर गाईज, आता नेक्स्ट डे बर्थडे सेलिब्रेशन रात्री करून आम्ही डायरेक्ट झोपलो आणि
ती तिथे डीजे लावतीये, तिचा आवाज येतोय खूप जास्त.
कमी कर, कमी, दोन मिनिटं. तर रात्री आम्ही झोपलो आणि रात्री लाईट गेली होती, तर आम्ही अडीच वाजल्यापासून पाण्यामध्ये आहोत. आम्ही म्हणजे सिलेक्टेड चार पाच जण, मी तर तेव्हापासूनच आहे आणि बाकीची सगळी नंतर उठून आलेली आहेत.
आ-
आणि आजचा बघ, आता साडेआठ सकाळचे वाजलेत आता.
आता साडेआठ वाजलेत.